मित्रांनो, पाढे तयार करण्याची अतिशय सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पहा, ज्या मुलांना 1 ते 10पर्यंतचे पाढे येतात त्या मुलांना सर्व पाढे येत असतात. म्हणून सर्व विद्यार्थी जे आहेत, जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना 1 ते 10पर्यंतचे पाढे येतात. 1 ते 10पर्यंतचे पाढे आले म्हणजे विद्यार्थ्यांना सर्व पाढे येतात. म्हणून आपण पहा, 1 ते 10च्या पाढ्यामध्ये आज आपण 23चा पाढा तयार करणार आहोत. 23चा पाढा तयार करणे म्हणजेच काय, 2 आणि 3चा पाढा. 23चा पाढ्यामध्ये 2 आणि 3 अंक आहेत. ज्या विद्यार्थ्याला 2चा पाढा येतो आणि ज्या विद्यार्थ्याला 3चा पाढा येतो त्याच विद्यार्थ्याला 23चा सुद्धा पाढा येतो. आपण कशा पद्धतीनं पाढा तयार करतो या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी आपण 2चा पाढा लिहिलेला आहे, या ठिकाणी आपण 3चा पाढा लिहिलेला आहे. मग हाच पाढा कशा पद्धतीने 23चा होतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. की पहा विद्यार्थ्यांनो, ज्या 2 आणि 3चा पाढा म्हणजेच 23चा पाढा, हे 2 आणि 3 23, हे 4 आणि 6 46, हे 6 आणि 9 69, हे 8 आणि 12, ह्या एकक स्थानचं 2 या ठिकाणी घ्या, 9 8 आणि 1 9 92, ह्या एकक स्थानचे 5 या ठिकाणी घ्या, 10 आणि 1 11 म्हणून 115, म्हणून एकक स्थानचा 8 आहे अशा या ठिकाणी घ्या, 12 आणि 1 13, एकक स्थानचं 1 आहे असं घ्या, 14 आणि 2 16, एकक स्थानचं 4 आहे असं घ्या, 16 आणि 2 18 आणि 7 एकक स्थानचं आहे असं घ्या, 18 आणि 2 20 आणि 0ला 0 20 आणि 3 23. अशा पद्धतीनं 23चा पाढा तयार होतो. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 2 आणि 3चा पाढा येतो त्याला 23चा पाढा येतो. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व पाढे तयार करता येतात विद्यार्थ्यांनो. त्यामुळं आपल्याला निश्चितपणे गणिताची आवड निर्माण होईल. त्यानंतर आपण 45चा पाढा तयार करतोय. 45चा पाढा म्हणजे किती विद्यार्थ्यांनो, ज्याला 4 आणि 5चा पाढा येतो त्याला हा 45चा पाढा येतो. पहा, ह्या ठिकाणी मी 4चा पाढा लिहिलेला आहे आणि याच ठिकाणी मी 5चा पाढा लिहिलेला आहे. 4 आणि 5 45, हे 0ला 0 घ्या, 8 आणि 1 9. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व पाढे तयार करता येतात. आणि पाढे पाठ करत बसण्यापेक्षा अशा पद्धतीनं जर पाढे आपण वारंवार तयार केले तर निश्चितपणे आपल्याला पाढे पाठ होतील आणि खूप चांगल्या पद्धतीनं समजतील. आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Maitri Maths नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.